तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Shreyanshu Mundhe YouTube चॅनलवर. तर काय एक दिवस ब्लॉग आले ना, त्याच्यासाठी मी सॉरी बोलतो, कारण की माझा मोबाईल फुटलेला होता, तो रिपेअर करून आलेला आहे आता. तर काहीच मी आता नवीन घेतले सेल्फी स्टिक, म्हणजे ब्लॉगिंगसाठी पाहिजेच होती ती, तर कालच घेतली मी. आता याच्यावर मी सेटअप करतो, मग तुम्हाला भेटतो. सेल्फी स्टिकवर सेट केलेले आहे, बघू शकता गाईज. तर मी कालच एक ब्लॉग अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर बघून घ्या पप्पाच्या बड्डेचा. तो ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला गाईज, आता मी पण लेट उठले, आता जेवाच्या वेळेलाच उठले. आता बघतो जेवायला काय केले, जेवायला वाढतो, मग भेटतो तुम्हाला. काय जेवायला बसलेलो आहे बघा. जेवायला मम्मीने केले चिकन ना भात, ग्रेव्ही टाईप केलेलं आहे चिकन. चला आता मी जेवतो, मग तुम्हाला भेटतो. आता जेवण झालेलं आहे आणि इथं मना बघा, तर मी वाकट्याचा योग घेतलेला आहे. वाकटी नाही भेटणार तुला, भेटणार नाही तुला. घे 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 घे. ए माझे नको नको मारू, नाही भेटणार. गाईज, हावरी हावरी आमची म्हणे हावरी गाईज. आणि हा जा का. चला गाईज, माझा पण जेवण झालेलं आहे आता. आता नैतिक यायला, नैतिक शाळेत येईल आता, तर नैतिकची मजा घेऊ गाईज. चला आता तुम्हाला नैतिक आल्यानंतर भेटतो. आले नैतिक संचिता, बघू शकता नैतिक जेव आल्यापासून जेवत नाही.
28 तारखेला भेटेल. हे जेवायला आहे बघ.
जेवते का आता? का तुमच्या मॅडमला फोन करू नको, मोबाईल दाखवू, तुझा माहिती आहे मोबाईल. आपल्या आगरी गँगची व्हिडिओ दाखव त्यांना, आगरी गँगची.
आधी जेवून घे.
जेवते का? जेवते का?
जेवलं बाब्या.
मी मोबाईलचा कॅमेरा ऑन केले.
तू माझी नको काढू, मी तुझी काढतो व्हिडिओ. जेवून घे. तर काय खाते चटर पटर
नीट बस. खायला पाहिजे पहिले.
कस्टम घेते का?
आले आल्या पहिले खायला बघतोय.
नैतिक नाही ते काय डायलॉग बोल ना तुमच्या मनाला. पैसे दाखवते का? किती पैसे आहे?
120.
इथं जाऊन घे, चल आता.
नक्की का? अरे 15 रुपये असतील का? 50 रुपये आहे.
अरे नुसतं जाऊन जाऊन पैसे कमवले त्याने दुकान.
अरे
आता दुकान बंद झालंय ना, दुकान आई घेऊन येते ना खायला.
हा
नाही रे बाबा.
चला काय आता नैतिक जेवतोय, नैतिक जेवल्यानंतर भेटू आम्ही. या मंदिराच्या इथं पोहोचलेलो आहे, बघू शकता बाजूलाच आपली गाडीला घेऊन ओम बसला इथं.
चला, आज आपण आपल्या गाडीला धुवायची आज. चला, आता आम्ही आता शॅम्पू घ्यायचे आणि नदीवर जायचे गाडीला धुवायला. चला, आता तुम्हाला नदीवर गेल्यानंतरच भेटू गाडीला. नदीवर पोचलेले आहे, बघू शकता नदी. आता गाडी पण आपली इथं ठेवलेली आहे बोरिंगच्या पाण्यावर. मस्त आता धुवू. संसार बघा कशी दिसते. गाडी धुवून झालेली आहे आणि जास्त पाणी मारतो इथं. ओम बघा गाईस कसं वाटतं. चला गाईस, आम्ही आता इथनं निघू. नदी बघितली असेल, काल लय पाणी होता, अख्खी नदी काहीच नाही दिसत होतं, तिथं घाणले साचले. बस चालू कर. अरे आपली धन्नू सबसे फास्ट. <laughs> सटकते कशाला. गाडी चालू झालेली आहे. चला काय, मी आता निघतो, घरी गेल्यानंतरच भेटू. पोचलेले आहे, बघू शकता इथं गाडी ठेवलेली आहे म्हणे. मस्त धुतली गाडीला. चला, आता घरी जातो. नैतिक ए किडता. चला गाईज, आता तुम्हाला मी जरा शर्ती बघायला बसल्यावर तर आता बकासूरची सेमी फायनलची आहे, बघूया. इथं बकासूर आहे या साईडला. आता सुटेल बकासूरची.
नववा फक्त चुळबुळ चालू आली सुट्टी मेकरची.
इथे येतो बकासूर आहे गाईज. गोडचा सर्जा आणि बकासूर बघू शकता.
असू दे घ्या दोघंही समजून घ्या.
बकासूरच जिकल गाईच, कारण आपल्याला माहिती आहे तो आपला डॉन आहे बाई, बक्या डॉन.
असू द्या, दोघांनी समजून घ्या.
चला हे तुम्हाला दाखवतो, शरीर सुटलं दाखवतो.
परिस्थिती लय वंगा चालू आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
कसला दिलाय बा अंतर.
Semi final.
तिकडे नाही तर तो
9 सुटला
सर्जा सर्जा तिकडे घेतलं त्याला.
बाकासू
आणि सुंदर अशी लढत चालू आहे.
तिकडे चालले मग होतील का मारले आता झाली गेम.
फिरली गाडी, गाडी फिरली.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व ज्यानं कोकण मध्ये जाण नाव केलं
बोललो बकासूर मारतो
सर्जन द्या तिकडे खेचायला बघतोय.
तो या मैदानात फायनलचा मानकरी ठरला. एका मालकाची दोन बैल फायनल साठी पात्र ठरली आजच्या या मैदानात.
एका माणसाचं.
थोडं सेमीफायनलला बाहेर गेलेलं आहे, कारण की सर्जनही दुसऱ्या ह्याच्यामध्ये घेतला त्याला. तर काही नाही, आडजीत असतेच कधी पण, असंच नाही जिंकायलाच पाहिजे. चला काय तिथं आम्ही जरा भेटतो. आमच्या घराच्या मागं आले झाडं बघायला. हे बघू शकता आमच्या घराच्या मागची झाडं, आंब्याचे झाड रास आले. 5-6 मोठी झाडं आहेत आंब्याची मागं. आणि इथे एक आहे आपला गुलाबचं झाड आहे, गुलाबाचं, पण तो आता आंब्याच्या झाडाने झाकूनच गेले अक्का. इथं बघू शकता गाईस तुम्ही, काटा रोपला रे, हे बघा काटा रोपला इथं गाईच, दिसत नसेल तुम्हाला इथं इथं हे इथे. तर बघा इथं काटा काढतो इथला आधी. बघा गाईच काटा इथे. हे मागची झाडं, ही खायची पानाची वेल, करंदाची वेल, फुला बिला आहे. आणि हे फणसाचं झाड पण आहे तिथे. आणि पुढं पण आहेत, पुढे तिथं माठाची भाजी लावली आहे, हिरवा माठ, लाल माठ, डेटे बिटे लावले गाईच. मग गाईच इथं पण आहे, पुढं पण आहे. तसं एवढे एवढ्यात म्हणजे एवढी जागा आहे ना, त्याच्यामध्ये भाजी लावले, लाल माठ, हिरवा माठ आणि ते डेटे बिटे. आणि इथं बिथं आहे आंब्याची झाडं आहेत. तो हापूस आंब्याचं झाड आहे, ह्यो पण हापूसचाच आहे. बघायच. चला आता मी जातो तिथं. नैतिक गेले कॉर्निंग करायला. भाऊ नैतिकची अशी नैतिकला कटलावला लय मजा येते त्याला लढवायला. चला गाईच आता नैतिक आल्याच भेटतो त्याला, जरासं लढवतो. बघा गाईच, बघा तुम्ही पुढे आलेलं आहे. नैतिक कुठे गेलता केलाला? काय केलाला गेलता?
कॉलेज.
काय केलाला गेलता पण?
ये बकरा बकरी.
काय रे, कुठे गेला गेलता रे?
आम्ही गेलो होता.
खाते काय तू?
ये स्प्रे.
हा कसला स्प्रे?
काय बकरीचा स्प्रे.
काय सॅनिटायझर आहे?
आणि हवा याच्यामध्ये कॅप्सूल असतं, ते खाल्ल्यावर सगळं बकरी होऊन जात्या.
नैतिक तू बकरी आहे का? तुला बकरी बोलते तो.
आणि त्याचे दात बघा.
कसे हस बरं एकदा. हस रे.
हस नैतिक, हस.
हस हस हस. अरे स्प्रे.
सकाळची रडते का शाळेत जायला?
हे बघा कसे करतोय.
काय नैतिक, तू लढते कशाला शाळेत जाताला?
माकड माकड हस माकड.
ते तू लढत नाही, ए तू लढत नाही ना शाळेत जात.
नाही.
तू कशाला लढते रे शाळेत जाताना?
हे बघा कॅप्सूल, व्हायरस कॅप्सूल बैल व्हिडिओ रील्स पण आहे. तो कायचं स्प्रे आहे ना, एरोप्लेन होईल.
यांची भांडणं झाली आणि गाईत. काय आहे हो?
एरोप्लेन मस्त उडाला आकाशात अशी क्रॅश होईल.
नैतिक, तुला बोलतो तू एरोप्लेन.
स्नेक होईल असं उई.
नैतिक, काय केलं होतं पण कॉलनीत तुम्ही? गेला लगेच नाव सांगायला, लगेच गेला नाव सांगायला. तर काय बघितलं असं नैतिक, नैतिकला फुल टिंगला करता नाही तर. नैतिक, काय बनतं तू? काय बनतं नैतिक?
दाखव कसं दिसत.
हे असं दिसतं नैतिक. नैतिक, तुझं दात दाखव. शी.
मेंढरवाणी.
तर मित्र आले नैतिकच्या इथं. दलिंदड. काय रे अभ्यास? ए, तुमच्या टीचरांना नाव सांगू मॅमला. जेवायला बसलेलं आहे, बघू शकते इथं अंड्याचं कालवण, भाकर घेतलेली आहे मी खायला. तर गाईज, मी आता जेवतो, मग भेटू. आता जेवण झालेलं आहे. तर या ब्लॉगला मी इथं एंड करत आहे. हे ब्लॉग आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.